G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांच्या सर्व योजना एम आर एस मध्ये घेतल्याच पाहिजेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो. बच्चू भाऊ तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करावा या मागणीसाठी रात्री बारा वाजता कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मशाल आंदोलन करण्यात आलं. सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदाम निकत, महिला प्रदेशाध्यक्षा विमलताई अनारसे, शहराध्यक्ष योगेश खानवटे, किशोर निकत, धनंजय निकत, भारत नाना निकत, जयसिंग निकत, बिभीषण अनारसे, महादेव ढवळे, स्वप्नील देशमुख युवक अध्यक्ष यांच्यासह अधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना तुमचा सातबारा उतारा कोरा करू, कर्जमाफी देऊ, दिव्यांगांनाही जास्तीत जास्त निधी दिला जाईल अशा पद्धतीच्या घोषणा केल्या, मात्र प्रत्यक्षात त्या पूर्ण केल्या नाहीत. यामुळे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
बच्चू कडू बच्चू कडू
अपना भिडू प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा वंदे वंदे
विजय असो. विजय असो. मातरम. मातरम. शेतकरी, गोरगरीब, वंचित बहुजनांचे आधारवाढ सन्मान्य आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे सरकार झोपलेलं होतं त्यांनी निवडणूक काळामध्ये बा शेतकऱ्यांना घोषणा केली की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचा को सातबारा कोरा करू व दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना देऊ. तसेच शेतकऱ्यांच्या ज्या काढणी पा पेरणीपासून ते काढणीपर्यंत सर्व योजना आहेत, या सगळ्या योजना एम आर जी एसमध्ये घ्याव्यात या मागणीसाठी सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमची सर्वांची शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की बाबा शेतकऱ्यांचा दिलेला शब्द सरकारने पाळावा व शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करावा व सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन करत आहोत व त्याचबरोबर आपल्या जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना दीड हजार रुपये पेन्शन भेटते, तर ती पेन्शन वाढवून सहा हजार रुपये करावी अशी या ठिकाणी आम्ही सर्व प्रहार व शेतकरी बांधव या ठिकाणी मागणी करत आहोत.
आज आपल्या महाराष्ट्रातील माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आज आपल्या महाराष्ट्राभर आंदोलन करण्यात आलेलं आहे. अशा मागण्या होत्या त्यांच्या की आपल्या शेतकरी बांधवांचं कोरा उतारा झाला पाहिजे. आणि दुसरे दुसरी मागणी अशी होती की अपंगांना जे काय मानधन असन ती भेटलंच पाहिजे आणि त्यांना महिना पण चालू राहिला पाहिजे. आणि असं मागण्या ह्या जेवढ्या आहेत एवढ्या सरकाराने लवकर तात्काळ त्याचा काळजीपूर्वक विचार करून ह्या मागण्या पूर्तता पूर्णच केल्या पाहिजेत. म्हणून आज आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन प्रहार संघटनेच्या वतीने करतोय. आज आपल्या ह्या कर्जतमध्ये प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही तालुका अध्यक्ष असतील, आमचे हे सगळे कार्यकर्ते असतील, किशोर असतील, त्यांच्या वतीने आम्ही आंदोलन करतो. आमच्या मागण्या जवळ पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आत्ता आंदोलन करतोय, असंच अजून पण करू. पण सरकारने लवकर जाग होऊन ह्या शेतकऱ्यांसाठी, अपंगासाठी लवकरात लवकर त्यांची मागणी पूर्ण केली पाहिजे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.